नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी यशस्वी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये चार ते पाच महिने भयानक अतिवृष्टी झाली यावर्षी आणि शेतकऱ्यांचं अति अतोनात नुकसान झालं मित्रांनो. आणि कुठेतरी राज्य सरकारने मग एक पत्रकार परिषद घेतली की मुख्यमंत्र्यांनी बत्तीस हजार कोटीचं पॅकेज जाहीर केलं. यामध्ये मित्रांनो N D R F through तीन हेक्टर आणि रब्बी हंगामाच्या पेरणीसाठी दहा हजार रुपये प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादित एवढी मदत आपल्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर केली. आता जवळजवळ ती मदत शेतकऱ्यांना, सगळ्या शेतकऱ्यांना वाटप पण चालू आहे, कुठे बाकी आहे पण मोस्टली सगळ्यांना भेटते आहे सध्या. सो मित्रांनो, आपल्याला माहिती आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये एक केंद्राचं पथक पण आलं होतं. तर बरेचसे शेतकरी मला कमेंटमध्ये प्रश्न विचारत होते की बाबा हे पथक आलं मग आम्हाला आणखीन काही मदत मिळणार आहे का, किंवा या पथकाचा पुढे विषय काय चालू आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण तीच माहिती बघणार होतो. मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि तुम्हाला यातून काहीतरी ज्ञानच भेटणार आहे, त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रात एवढी अतिवृष्टी झाली, शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं, मुख्यमंत्र्यांनी पॅकेज जाहीर केलं, N D R F through पैसे दिले, रब्बी हंगामासाठी दहा दहा हजार रुपये प्रति हेक्टरी पैसे दिले. हे पैसे मित्रांनो ऐंशी टक्के शेतकऱ्यांना जवळजवळ वाटप चालू पण आहे. काही शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम्स आहेत नावात किंवा के वाय सीमध्ये, त्यामुळे हे शेतकऱ्यांना पैसे भेटले नाहीत. पण मित्रांनो, मूळ मुद्दा असा आहे की केंद्राचं जे पथक आलेलं होतं महाराष्ट्रामध्ये, सोलापूर जिल्ह्यात किंवा बीड जिल्ह्यात हे पथक आलं, तर मित्रांनो ॲक्च्युली हे पथक दिवसा म्हणजे उजेडात हे पाहणी करणार होतं. एकतर हे पथक एक महिना उशीर आलं मित्रांनो, आणि हे पथक आल्यानंतर हे जे पथक आहे यांना पूर्ण पाहणी करायचं ठरवलं, पण यांना यायला उशीर झाला. मग यांना एक अक्कल लढवली, त्यांनी टॉर्च घेतल्या रात्री आणि टॉर्च घेऊन जिल्हाधिकाऱ्यांसोबत सोलापूरच्या यांना ही अतिवृष्टीची पाहणी केली. काय माहिती यांना रात्री कशी पाहणी केली मित्रांनो, आणि यांची यांची पाहणी पूर्ण झाली आणि हे पथक रात्रीच्या रात्री परत निघून गेलं. तर मला मित्रांनो म्हणजे कुठेतरी नवल वाटतं केंद्र सरकारचं सुद्धा, एकतर एक महिना उशिरा पाहणी, त्यामध्ये रात्री टॉर्चच्या लाईटनं यांना पाहणी करणं म्हणजे शेतकऱ्यांची लावलेली थट्टा आहे. पण मित्रांनो, मुद्दा आपला असा आहे की सगळे शेतकरी मला कमेंट करून विचारत होते की बाबा मग आम्हाला याची अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटणार आहे का, म्हणजे N D R F through तीन हजार तीन हेक्टरच्या मर्यादित पैसे भेटले आणि रब्बी हंगामासाठी पण दहा हजार रुपये प्रति हेक्टरी तीन हेक्टरच्या मर्यादित पैसे भेटले, मग आम्हाला अजून पैसे भेटणार आहेत का? तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे केंद्रीय पथक आलं, सोलापूर झालं, बीड जिल्ह्यात त्यांना पाहणी केली, रात्रीच्या अंधारात पाहणी केली. तर मित्रांनो, हे जे पथक आल्यानंतर आपल्याला जर कदाचित आठवत असेल मित्रांनो, तर मुख्यमंत्र्यांनी जेव्हा अतिवृष्टीची जी पत्रकार परिषद घेतली, ज्यामध्ये त्यांना बत्तीस हजार कोटीचं पॅकेज जाहीर केलं, त्यामध्ये त्यांना जाहीर केलं होतं मित्रांनो की आम्ही सध्या जे पैसे देतोय ते स्वतः पैसे देतोय, तर आम्ही पूर्ण जे प्रस्ताव आहे तो एक प्रस्ताव तयार करू सगळ्या जिल्ह्यांचा आणि एकत्रित प्रस्ताव आम्ही केंद्र शासनाला पाठवू. मग केंद्र शासनाला तो प्रस्ताव गेल्यानंतर केंद्र शासन त्यावर एक विचार करेल आणि एक निधी राज्य सरकारला त्या देईल. सो मित्रांनो, राज्य सरकारने याआधी जवळजवळ सोळाशे सतराशे कोटी निधी हा राज्य सरकारला दिलेला आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला स्पष्ट एक गोष्ट सांगायची की आता आपल्याला एन डी आर एफचे पैसे भेटलेले असतील आणि रब्बीचे जर पैसे भेटलेले असतील तर आता कुठलेही पैसे आपल्याला भेटणार नाहीत. मुख्यमंत्र्यांनी तेव्हा पण सांगितलं होतं मित्रांनो की राज्य सरकारला केंद्र सरकार ते पैसे कम्पन्सेट करणार आहे. म्हणजे सध्या राज्य सरकार देईल आणि राज्य सरकारचे जे पैसे केंद्र म्हणजे शेतकऱ्यांना दिलेले आहेत याची भरपाई हे केंद्र सरकार करेल. सो मित्रांनो, आता आपल्याला कुठलेही पैसे भेटणार नाहीत. तुम्हाला पैसे एक एन डी आर एफचे भेटणारे होते आणि दुसरे पैसे हे रब्बी हंगामाच्या पेरणीसाठी दहा हजार रुपये प्रति हेक्टरी हे एक पैसे भेटणार होते. सो आता आपल्याला अपेक्षा फक्त आहे मित्रांनो पीक विम्याची, पण त्याला पण मार्चचा महिना मिड मार्च हा उजडू शकतो सोयाबीन, तूर आणि कापसासाठी. सो मित्रांनो, हे खूप महत्त्वाचा व्हिडिओ होता, कारण की शेतकरी बरेचसे व्हिडिओ पाहतात, चाळीस हजार भेटणार, साठ हजार भेटणार, बातम्या येतात, पण शेतकऱ्यांची कुठेतरी दिशाभूल होते. सो मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, तुम्हाला एक खरी माहिती देण्याचा माझा उद्देश असतो. आता कसलेही पैसे मित्रांनो तुम्हाला भेटणार नाही, तर फक्त पीक विमा बाकी आहे. ज्यांना भेटले नाहीत मित्रांनो त्यांना अवश्य ते पैसे भेटणार आहेत. सो तुम्हाला एक महत्त्वाचा अपडेट द्यायचा होतो मित्रांनो. आपला व्हिडिओ आवडला असेल आपल्याला तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. धन्यवाद.